तिकडे उत्तर प्रदेशच्या कानपूरमधील एका सामाजिक कार्यक्रमात आय लव्ह मोहम्मद नावाचे बोर्ड झळकवणाऱ्या काही तरुणांवर उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी गुन्हे दाखल केले.
आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरात देखील पैठण संभाजीनगर महामार्गावर भला मोठं होर्डिंग लावण्यात आलंय, ज्यावर आय लव्ह मोहम्मद असं लिहिण्यात आलेलं आहे.
आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मोसीन शेख यांनी.
Co-powered by Govind
उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये आय लव्ह मोहम्मद असे होर्डिंग झळकवण्यात आले होते आणि त्यानंतर तिथल्या पोलिसांनी त्या कार्यकर्त्यांवर, लोकांवर गुन्हे दाखल केले. या घटनेचे पडसाद आता देशभर
तर Kanpur नंतर आता संभाजीनगरमध्ये देखील होर्डिंग्ज लावण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आय लव्ह मोहम्मदचे होर्डिंग्ज लावण्यात आले आहेत.
तर Kanpur नंतर आता संभाजीनगरमध्ये देखील ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संभाजीनगरमध्ये आय लव्ह मोहम्मद अशी होर्डिंगबाजी करण्यात आलेली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातल्या पैठण संभाजीनगर महामार्गावर हा भला मोठा होर्डिंग, खरं तर एका उत्तर प्रदेशच्या कानपूर येथील सामाजिक कार्यक्रमात असे होर्डिंग्स लावले होते, बोर्ड झळकावलेले होते आणि मग तिथल्या तरुणांवर उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. आणि आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं होर्डिंग बघायला मिळत आहे.
महाराष्ट्रात देखील तरुणांनी भली मोठी अशी कमान लावलेली आहे आणि या कमानवर आपल्याला जे आहे तर आय लव्ह मोहम्मद असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं पाहायला मिळतंय आणि हिंदीमध्ये काही या ठिकाणी शेरो शायरी देखील पाहायला मिळते. एकंदरीत उत्तर प्रदेशच्या या घटनेचे पडसाद देशभरात उमटत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर देखील मोठा मोर्चा काढण्यात आला होता, जलूस काढण्यात आला होता. त्या ठिकाणी देखील पोलिसांचा मोठा बंदोबस्त वाढवण्यात आला होता आणि या सगळ्या परिस्थितीच्या नंतर आता ग्रामीण भागात देखील या सगळ्या गोष्टीचे पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळतंय. ग्रामीण भागात पैठणमध्ये पिप्पळवाडी हे गाव आहे आणि या ठिकाणी मोठा होर्डिंग लावलेला आहे. ज्यांनी हे होर्डिंग लावले ते तरुण आपल्या सोबत आहे. काय तुमचं म्हणणं आहे आणि कशासाठी हे होर्डिंग लावलंय?
उत्तर प्रदेश में जो गुना दाखिल हुआ था का, Kanpur में, तो उसके लिए हमने लगाया नबी का बोर्ड. तो हमारा बोलना था, समझो वहाँ पे गुना दाखिल जैसा करे, तो हम नबी के लिए गुना दाखिल हमारे लेने के लिए तैयार है. नबी के वास्ते हमारे बच्चे कुर्बान, हम कुर्बान, हमारी सब कुर्बान. तो इसलिए लगाए थे हमने. कुछ कुछ अधिकारी लोगों ने हमको थोड़ा तान भी दिया.